सुरगाणा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या प्रतिजा क्रमांक 8 या मार्गावर खेरुडे ते बोरगाव या ठिकाणी भारती एअरटेल लिमिटेड मार्फत रस्ता क्रॉसिंग व OFC cable टाकण्याचे काम सध्या सुरू आहे. हे काम करत असताना डांबरी रस्त्याची मोठ्या प्रमाणात नासधूस करण्यात आली आहे. तसेच काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे देखील नुकसान केले आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे हे काम करत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाची कोणतीही परवानगी न घेता तसेच शेतकऱ्यांना न विचारात घेता सर्रासपणे हे काम चालू असल्याचे धक्कादायक चित्र Lokshastra Newsने समोर आणले आहे. याबाबत संबंधित विभागाचे अधिकारी हर्षल पाटील व अक्षय मेटकर यांना वारंवार सूचित करून देखील हे या प्रकरणी जाणून बुजून.